नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला घरी बनवलेला पूर्ण साडीचा घागरा दाखवत आहे. हे पूर्ण एका साडीचा आहे. हे पहा, एवढा मोठा घेर आहे याचा. पूर्ण 9 मीटरची साडी याला वापरलेली आहे. आतल्या साईडने हे असा कपडा आणून लावलेला आहे सेम कलरचा. आणि हे लेस ही वेगळी, ही वेगळी, ही वेगळी होती. मी हे तिन्ही पण लेस एकत्र केले आणि याची मोठी अशी लेस तयार करून याला मी लावलेला आहे. तुम्हाला मी हे घागरा खाली टाकून दाखवते, याचा घेर किती मोठा आहे. हे पहा, असं आहे. घातल्यानंतर खूप छान दिसते आणि खूप छान बसते, दिसायलाही खूप सुंदर दिसते. एवढा मोठा घेरा आहे, सांगूच नका. आणि याच्यावर मी ब्लाऊज शिवलेला आहे. आपल्याला याच्यावरती हे हिरव्या कलरचं पण चालते. हे माझ्या दुसऱ्या घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे. हे हिरव्या कलरचं पण छान दिसते आणि हे पण त्याच्या मॅचिंगमध्ये, हे पण त्याच्यावर खूप छान दिसते. याच्यावरचं हे ब्लाऊज आहे, प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे हे निळ्या कलरचं. आणि या आस्तीनला मी नेटचा कपडा आणून लावलेला आहे. आणि हे लेस उरल्यामुळे मी ह्या हाताला लावलेली आहे. या घागऱ्यावरचं हे ब्लाऊज आहे.
मला कमेंटमध्ये सांगा की हा पूर्ण साडीचा घागरा कसा वाटला तुम्हाला आणि तुम्हीही ट्राय करू शकता. एकदम असं मऊ कपडा आहे, घातल्यानंतर खूप छान बसते. हे असं आहे. कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.